Fadnavis यांच्या या वक्तव्यावरती काही प्रतिक्रिया देखील आलेल्या आहेत, त्या पाहूयात.
Maharashtra. आज मी एक तुम्हाला सामान्य जनता किंवा की एक मी मुंबईकर म्हणून तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देईन की बीजेपी आणि शिवसेना ही जी युती झाली होती ती हिंदुत्वासाठी आणि विकासासाठीच मुळे मुळात झाली होती. पण मोदी साहेबांनी जे काही केलं होतं हिंदुत्वाच्या दृष्टीने ते आता ह्या इलेक्शनच्या रिझल्ट नंतर हळूहळू पुढे पुढे लोकांना पटेल की ह्याच्यामध्ये ते कुठे चुकले. कारण आज जी उद्धव साहेबांना जी मतं पडली आहेत ती हिंदुत्वाच्या ह्याच्यावरती नाही पडली आहे किंवा त्यांना मराठी माणसांनी मुळात सपोर्टच दिलेला नाहीये. हा त्यांचा विजय वरवर जरी दिसत असेल तरी पण मराठी माणसांनी त्यांना जराही पाठिंबा दिलेला नाहीये. तुम्ही बघितलं.
खरं तसं पाहिलं तर बरोबर सांगितलेलं आहे, कारण आपण पाहिलंय की ह्या मुंबईमधला जो मराठी टक्का आहे हा शिंदे साहेबांच्या सोबत आहे आणि जो मुस्लिम टक्का आहे त्याचं मतदान हे उद्धव साहेबांच्या सेनेला झालेलं आहे, हे आपण पाहिलेलं आहे. कारण ज्या ज्या ठिकाणावरून ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम वस्ती आहे त्या त्या ठिकाणच्या विधानसभेमध्ये त्या त्या ठिकाणी त्यांना लीड मिळालेलं आहे, हे आपण पाहिलेलं आहे. आणि या मुंबईमध्ये खऱ्या अर्थाने बाळासाहेबांची जी शिवसेना म्हणजे शिंदे साहेब जे हिंदुत्वाचे विचार घेऊन चाललेले आहेत तर ते बरोबर बरोबर ट्रॅकवरती आहेत आणि याच्या पुढेही लोक अशीच साथ देतील. कारण की आपण पाहिलंय तर विकासाच्या मुद्द्यावरती ह्या लोकांनी मतदान केलेलं नाहीये.